कराड नगरपालिकेच्या निवडणुकीची लगबग सुरू झाली आणि इच्छुकांनी गुडघ्याला बाशिंग बांधले. चौका चौकात चर्चेचे फड सुरू झाले. प्रत्येक दिवशी इच्छुक उमेदवारांची यादी वाढतच आहे, वाढतच आहे आणि कराडमधील मतदारांच्या मनात गोंधळ वाढायला लागला आहे. या गोंधळातून आपला लोकप्रतिनिधी कोण असावा यासाठी आम्ही तुम्हाला एक आयडिया सांगतोय. हो खरंच, यावरून तुम्हाला कार्यक्षम उमेदवार नक्की लक्षात येईल. आयडिया सोपी आहे. इच्छुक उमेदवारांचा सोशल मीडिया चेक करायचा. हां, हे तर कराडमधील प्रत्येक नागरिक करू शकतो. इच्छुक उमेदवार फक्त वाढदिवस, लग्न समारंभ, उद्घाटन, ट्रीप एवढेच उपक्रम राबवत असेल तर यांना नगरसेवक, नगराध्यक्ष म्हणून कसे निवडून द्यायचे? निवडून आल्यावर यांनी नागरिकांच्या प्रश्नावर काम करावं अशी अपेक्षा आपण करू शकतो? यानंतर दुसरी कॅटेगरी म्हणजे समाजसेवेच्या नावावर फक्त दिखाऊपणा करायचा, प्रशासनाला वेठीस धरायचं. यांच्या आंदोलनामुळे किती प्रश्न सुटतात हा संशोधनाचा भाग आहे. त्यामुळे यांचाही पर्याय अयोग्यच. याशिवाय उत्तम पर्याय म्हणजे काही लोक सातत्याने समाजाच्या हितासाठी आपल्या परीने प्रयत्न करीत असतात. नागरिकांचा प्रश्न सुटावा, त्यांचं जगणं सुसह्य व्हावं यासाठी प्रयत्न करीत असतात, प्रसंगी पदरमोड करीत असतात. हाच आपला योग्य प्रतिनिधी. मग लागताय ना कामाला कराडकर? इच्छुक उमेदवारांचा सोशल मीडिया नक्की तपासा. योग्य उमेदवाराची नावे कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.